अम्मा, good morning, good morning, good morning, good morning. गुहा दर्शन सकाळी आठ वाजता ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. इथं जायचं. बघितलं पाणी? हे भक्त निवास आहे. म्हणजे मी ना एक वर्षापूर्वी आलेलो तेव्हा हे काम चालू होतं. आता मला वाटतं पूर्ण झालं आहे, पण याची एंट्री तिकडे आहे त्या साईडला. आम्ही इकडे बॅक साईडला झालो, एंट्री तिकडे आहे. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश संतोष गोसावी. खूप खूप स्वागत आहे आपल्या Wander With Siddhesh यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज सुट्टी घेतली स्पेशली महाराजांच्या मठात येण्यासाठी. खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठात मला यायचं होतं आणि ते पण पावसामध्ये, आणि ते पण माझ्या फॅमिलीला पूर्ण परिवाराला घेऊन आज मी आलो आहे. मी, आई, पप्पा, सौम्य आणि श्रावणी, आम्ही पाच जण आलो आहेत गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. म्हटलं रविवारची खूप गर्दी असते आणि पप्पांना पण गावी जायचं आहे लवकर, त्यामुळे म्हटलं आपण आज जाऊ. आणि आज आहे मंगळवार, खास सुट्टी घेतली आणि मस्त वातावरण आहे, पाऊस खूप आहे इकडे, त्यामुळे पाणीच पाणी आहे. त्यामुळे आम्ही आता मंदिरात जातो आहे. स्टेशनपासून आम्ही बरोबर चालत आलो. बरोबर स्टेशनपासून चालत यायला आम्हाला लागली बरोबर पंधरा मिनटं, त्यामुळे रिक्षेची काही गरज नाही, तुम्ही चालत मस्त येऊ शकता. आम्ही सकाळी साडेआठला ट्रेन पकडली डोंबिवलीवरून आणि आत्ता जस्ट पोचलो आहे मंदिराच्या बाहेर. मंदिराच्या बाहेर आता आम्ही सगळं नारळ हार वगैरे घेतो आणि मग आतमध्ये जातो. हो बघ, हा बघ इकडे बसल्या. कुठलं इकडे हे होम वगैरे होतात तिकडे जाई. हे भक्त निवास आहे. म्हणजे मी ना एक वर्षापूर्वी आलेलो तेव्हा हे काम चालू होतं. आता मला वाटतं पूर्ण झालं आहे, पण याची एंट्री तिकडे आहे त्या साईडला. आम्ही इकडे बॅक साईडला झालो, एंट्री तिकडे आहे. हे एवढं तेव्हा ना इथे सगळं हे काम चालू होतं. आता एकदम टोटल पूर्ण झालं आहे काम याचं.
हे ह्या दिवसातच मस्त वाटतं इकडे पावसात. हे स्वच्छता काय आहे. अबे हे रथ आहे इकडे. अबे हे वाला. आता आम्ही चाललो इकडे आता गुंफेमध्ये. गुंफेमध्ये मी अजून कधी गेलो नाही. मी आलो एक दोन वेळा, पण वरती कधी गेलो नाही. एकदा आले तेव्हा ती गुहा बंदच होती, पण म्हटलं आज आपण म्हटलं सगळेजण जाऊ. आणि इथे आता पहिलं हॅलिपॅड जिकडे उभं असतं त्या हॅलिपॅडचं ही जागा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे हा इथे हॅलिपॅड उभं राहतं हा त्यांचं.
मला जायचंय.
इथे इथे हॅलिपॅड इथून जाय, हॅलिपॅड म्हणून घेऊन जायचे ना त्यांका. हां, तर ते इथे उभे आता त्यांना आता ते दुरुस्तीसाठी बाहेर नेले नाही त्याका. तर इथे उभ्या इथे उभ्या ठेवतात ह्या असं.
मी आधीच बघितलं. तुझ्या आधी.
होय. Good morning, good morning, good morning, good morning. बघितलं? चल मंदिरात जाऊन या. सो मित्रांनो, हा हा जो गेट आहे, हा गेटच्या आतमधून सरळ वरती गेलात की तुम्ही गुंफेकडे जाणार. आणि हे इथे मंदिर आहे शंकराचं आदस्थान आहे, इथे आपण दर्शन घेऊन पुढे जाणार आहोत. बाकी आता पाऊस नाही आहे म्हणून बरं झालं, म्हणजे आम्ही फटाफट एक राऊंड मारून पटकन गुंफेकडनं जाऊन खाली येऊ शकतो. पावसाची शक्यता दिसते कारण काळोख झाला आहे. हे थोडे लागतात दगड आता, पहिले खालचे लागत नव्हते एवढे. चला आता गेटच्या आतमध्ये गुहा दर्शन सकाळी आठ वाजता ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. हा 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 मस्त बघ, पाण्याचा आवाज येत आहे बघ.
इथे नाही लागणार दगड.
कुठे लागणार आहे का?
इथे नाही लागणार.
लागत नाही तुला.
या या ते नाही लागणार.
हम्म. मित्रांनो मी आता कुठ्याला दाखवतो. हे बघा, हे आता हे जे पाणी येते ना, हे बघा, हे पाणी इकडून येते बघा, इकडून डोंगरातून वरून, म्हणजे वरून येतं एकदम. आता कमी झालं आहे खूप, पण इथून जे येतं ना पाणी एवढं जोरात येतं ना, धब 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 हे सगळं वाहत खाली जातं पाणी. आता थोडं कमी आहे, पण बाकी हिरवंगार झालं आहे सगळे बघा, मस्त आहे बघा. वा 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 वा.
छत्री द्यावं एखादी काढून.
पप्पा माझे पाय धुवायचंय.
बरोबर पाऊस आला, थोडंसं राहिलेलं पण अजून चढतोय आम्ही. हां हां बरं आलं हे ना घातलं आहे बघा हे वालं, नाहीतर हे दगड एवढे लागतात बाबा. म्हणजे बरोबर पावसाला छत्री आम्ही आणलेत, नाहीतर आता भिजलो असतो. हा चला थोडंसं राहिलं आता, थोडंसं राहिलं हो थोडंसं.
हम्म.
हां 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 हां
तो पाऊस येतोय.
फायनली आम्ही म्हणजे साधारण पोचलो आहे म्हणजे गेटच्या इथे. आणि मला वाटतं इथे वरती इथे गुहा आहे आणि इथे बोर्ड दिला आहे बघा, तुम्हाला दाखवतो वाचून याच्यामध्ये काय आहे.
मग थोडं काय
गुहा ही परमपूज्य स्वामी गगनगिरी जी महाराजांचे तपोस्थान आहे. आपण सर्वांनी मिळून तपोस्थानाची पवित्रता टिकवण्याचं आहे. गुहेत अदृश्य स्वरूपात देवदेवता व ऋषीमुनी आहेत. गुहेत शांतता ठेवा, जप करा, नामस्मरण करा, सप्तशती ग्रंथांचे वाचन करा, लहान मुलांना समज द्या, शांतता राखा. चला
नाही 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 पाऊस आहे.
पाऊस आहे, पाऊस आहे.
बाजूला.
हरे कृष्ण हरे कृष्ण.
ओम दिगंबरा दिगंबरा स्वामी गगनगिरी दिगंबरा. ओम दिगंबरा दिगंबरा दत्त गगनगिरी दिगंबरा. ओम दिगंबरा दिगंबरा स्वामी गगनगिरी दिगंबरा. ओम दिगंबरा दिगंबरा दत्त गगनगिरी दिगंबरा. ओम दिगंबरा दिगंबरा स्वामी गगनगिरी दिगंबरा. ओम दिगंबरा दिगंबरा दत्त गगनगिरी दिगंबरा. ओम दिगंबरा.
मित्रांनो, रविवारपेक्षा तुम्ही इतर दिवसाला याल ना, म्हणजे चालू दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, शनिवार रविवार थोडी गर्दी असते, कारण भरपूर लोकांना सुट्टी असते त्यावेळी रविवारी खूप लोकं येतात. आणि आता पाऊस असल्यामुळे पावसाळ्यात वातावरण हे वेगळं असतं, त्यामुळे जास्त लोकं येतात. पण कधी पण या तुम्ही, महाप्रसाद हा रोज असतो. फक्त आता कुपन सिस्टीम आहे, ती माहीत नाही मला, ती मला आता खाली गेल्यानंतर कळेल. पण आता मला वाटतं खाली एक आरती असेल महाप्रसादाच्या अगोदर, ती आम्हाला भेटेल. गुंफेमध्ये आपण वरती गेलो तिकडे आम्हाला आरती भेटली, दर्शन मस्त झालं. म्हणजे रविवारचं पण होतं दर्शन, फक्त गर्दी असेल चालेल. आता दर्शन घ्यायला आपल्याला लाईनमध्ये उभं राहायला भेटेल तरी चालेल. पण इथलं जे वातावरण आहे सुंदर, म्हणजे कसली घाई नाही, गडबड नाही, तुमचे व्ही आय पी पास नाही, तुमची गडबड नाही. बाकी जे म्हणजे चालतात सगळीकडे मोठे मोठे देवस्थान असतात तिकडे खूप काय काय होतं, तसं इकडे काय नाही. मस्तपैकी शांतता, शिस्तबद्ध, स्वच्छ आणि शांत, कोणाची काही घाई गडबड नाही, काय नाही. त्याच्यामुळे वातावरण जबरदस्त. आणि पूर्ण डोंगर आणि घाटाच्या एकदम खाली म्हणजे वरती सगळे खंडाळा घाट वगैरे आहे आणि खाली महाराजांचा मठ आहे. आणि गुंफेमध्ये तर एक नंबर वातावरण भारी. त्यामुळे आता ही गुंफा पण आता पाच वाजता बंद होते. गेल्या वर्षी ही बंद ठेवलेली काही कारणास्तव, पण आता चालू आहे. हे हे आहे ना बघ, हे हे सगळे महाराज गुरं वगैरे ठेवायचे बांधून, ते इथे ठेवायचे सगळे गाई म्हशी वगैरे इथे.
वास येतोय ना.
हां हां, तिकडे बारकी बारकी वासरं आहेत. हो तिथे बघ, तिकडे तिकडे छोटी छोटी आहेत वासरं, धुतायत आता. इकडे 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 छोटे छोटे वा हे आहेत वासरं.
चला बघूया वास.
ही बघ, अम्मा अम्मा काय
अम्मा
अम्मा
मला ते हे आणायचं.
अम्मा
आमची तिथे पाडी होती दोन, ते दोन.
बघितला भाऊ?
बघ ते कसे झोपले होते बाबू, दिसले एकमेकांमध्ये मारले.
हा पाणी बघ, पाणी बघा, पाणी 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 पाणी. हे आता जास्त इकडे हा एक्स्ट्रा गेट घातला, नाही तर पहिलं इथं जायचं. बघितलं पाणी?
मित्रांनो, पावसात हीच मजा आहे मठामध्ये यायचे, कारण हे जे पाणी येतं ना, एवढं हे पाणी आता कंटिन्यू असणार ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत, September October November December continue पाणी. फक्त वेग कमी होतो पाण्याचा, पण पावसात अजून पाऊस कमी आहे तर जोरात पाऊस असेल ना एक दोन दिवस अजून पाणी वरती येतं. हे पाणी एवढं वेगाने धावत असतं पाणी, भारी वाटतं हे. आणि हे दृश्य बघायला लोक जास्त येतात.
बाबू इकडे हो.
मित्रांनो, आम्ही आत्ता कुपन घेतलं आणि आता कुपन सिस्टीम आहे इथे. कुपन घ्यायचं वीस रुपयाचं महाप्रसादासाठी. आणि आता वाजलेत बरोबर बारा चव्वेचाळीस झालेत, अजून पाच मिनटं आहेत. पाच मिनिटात आपला महाप्रसाद चालू होईल. तोपर्यंत आम्ही कुपन घेतली टोटल पाच, कारण आम्ही पाच जण आहोत. ही लाईन आता महाप्रसाद आणि दर्शन, म्हणजे आधी दर्शन घेणार आणि हीच लाईन पुढे महाप्रसादाला जाणार. आणि पाण्याचा आवाज बघा, हा बघा, सगळं पाणी हे डोंगरातून येते वरतून. तरी आज पाऊस कमी आहे, अजून दोन तीन दिवस पाऊस कमी नाही तर अजून हे पाणी वरपर्यंत येतं इथपर्यंत.
अरे त्यांना अट्टायचीच होती टेबल अट्टायचं.
सो मित्रांनो, वाजलेत सव्वा दोन, आम्ही निघालोय आता महाराजांच्या मठातून प्रसाद घेऊन. काकांची आम्ही रिक्षा घेतली, कारण अडीच वाजता ट्रेन आहे कर्जत. एक एक सॉरी याच्या अगोदर एक होती ती मुंबई होती, पण ती आम्हाला चुकली. त्याच्यामुळे आम्ही आता पकडले रिक्षा करून चाललो खोपोली स्टेशनला. तिकडून आम्ही कर्जत ट्रेन पकडणार आता अडीचची.
दोन पंचावन्नची आणि कर्जत ट्रेन पकडून पुढून कर्जत स्टेशनवरून दुसरी ट्रेन पकडून घरी, मतलब डोम म्हणजे डोंबिवलीला जाणार. कारण आता इथून ट्रेन डायरेक्ट संध्याकाळी साडेचारला आहे ना, बरोबर ना काका? साडेचारला ट्रेन आहे, त्याच्यामुळे इथे आल्यानंतर एक ट्रेनचा थोडासा प्रॉब्लेम आहे, पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम म्हणजे साडेचारची ट्रेन तुम्ही आरामात रिलॅक्समध्ये पकडू शकता, म्हणजे सगळं महाप्रसाद वगैरे होऊन तुम्ही बसून वगैरे आराम करून निघू शकता. पण म्हटलं आपण आता सगळं झालं आहे, सगळं गर्दी पण नव्हती, त्याच्यामुळे आमचं महाप्रसादचं पण लवकर झालं, तर म्हटलं आपण निघूया. तर आम्ही निघतोय. दर्शन मस्त आलं. गु गुहे गुंफामध्ये पण आपण गेलो, तिकडे पण छान आरती भेटली आणि महाप्रसादाला पण एवढी गर्दी नव्हती आज मंगळवार असल्यामुळे. रविवार असला तर थोडी गर्दी भेटली असती, त्यामुळे आता ट्रेनला पण आपल्याला काही एवढी गर्दी नाही भेटणार. तर हा व्हिडिओ इथे संपवतो, परत भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय कर.